नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
राम मंदिर बांधल रातोरात, राम मंदिर बांधल रातोरात, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. मुंबईचा कारागीर बोलवा ग, मुंबईचा कारागीर बोलवा ग, मंदिराला नक्षी काम कोरा ग, मंदिराला नक्षी काम कोरा ग. रंग रंगोटी चंदेरी सोनेरी लाल, रंग रंगोटी चंदेरी सोनेरी लाल, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. राम मंदिर बांधल रातोरात, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, पुण्याचा सोनार बोलवा ग, रामाला सिंहासन घडवा ग, रामाला सिंहासन घडवा ग. रामराज्याचा सोहळा करू छान, रामराज्याचा सोहळा करू छान. राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. राम मंदिर बांधल रातोरात, राम मंदिर बांधल रातोरात, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, सोन्या चांदीचे दागिने घडवा ग, सोन्या चांदीचे दागिने घडवा ग. रामाला दागिने कुंडल छान, त्या दागिन्यात रामाला कुंडल छान. राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. राम मंदिर बांधल रातोरात, राम मंदिर बांधल रातोरात, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. नागपूरचा माळी बोलवा ग, नागपूरचा माळी बोलवा ग, हारा फुलाने मंदिर सजवा ग, हारा फुलांनी मंदिर सजवा ग. रामाची प्रसन्न मूर्ती छान, रामाची प्रसन्न मूर्ती छान. राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. राम मंदिर बांधल रातोरात, राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. ढोल तासे गजरात आनंद मावेना गगनात. ढोल तासे गजरात आनंद मावेना गगनात. दीप ज्योत प्रकाशात राम बिराजे अयोध्येत. दीप ज्योत प्रकाशात राम बिराजे अयोध्येत. रूप देवाचं उठून दिसे छान, रूप रामाचं उठून दिसे छान. राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट. राम मंदिर बांधल रातोरात, राम मंदिर बांधल रातोरात. राम प्रभूची पाहत होती वाट, राम प्रभूची पाहत होती वाट.